मित्रांनो, आपण तीन व्यायाम पाहणार आहोत. ते खूप अतिशय पोटावर फॅट कमी करतं आणि आपल्या वजन पण कमी करतं मित्रांनो. चला ते कोणती एक्सरसाइज पाहू मित्रांनो. हे पहा, हे बघा, पोटाची मुवमेंट बघा, पाय आणि पोट. हे बघा, हे मित्रांनो तुम्हाला पंचवीस पंचवीसचे चार सेट मारायचे. हे बघा, पंचवीस पंचवीसचे चार सेट. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा, हे बघा मुवमेंट, पोटाचे मुवमेंट बघा. हे मित्रांनो पंचवीस पंचवीसचे चार सेट मारायचे हे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट ही तिसरी एक्सरसाइज बघा. हे बघा, हे बघा, पोट बघा. आता ही ह्याचे पंचवीस पंचवीसचे चार सेट मित्रांनो. आता हे बघा, हे घ्या, हे हे घ्या, साईड साईड टू साईड. हे घ्या, हे दहा दहाचे चार सेट मित्रांनो.